घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ज्या क्षणाची आपण वाट पाहत आहोत त्या क्षणाची आता इकडे मालिकेमध्ये एंट्री झालेली आहे. जानकीने सगळे बंद जुगारत आता रणदिव्यांच्या घरामध्ये प्रवेश केलाय आणि नियतीचा फेरा पूर्णपणे उलटवून टाकलाय. आता जानकी असं काय घेऊन रणदिव्यांच्या घरात पोचली आणि कशा पद्धतीने नियतीचा फेरा पलटलाय, सिच्युएशन पूर्णपणे उलटी कशी झाले, घर पूर्णपणे जानकीच्या ताब्यात तर ऐश्वर्या रस्त्यावरती कशी, जानकीने हे सगळं कसं मॅनेज केलं आणि या सुंदर भागामध्ये जानकी घरामध्ये आल्यावरती काय घडामोडी घडल्या हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. ओवीला घेऊन जानकी घरी यायला निघते. त्यावेळेला जानकीच्या डोक्यात एकच विचार असतो, ते म्हणजे काहीही झालं तरी आता ऋषिकेशचं कडं आपल्याला सोडवायचं आहे. ऋषिकेशचं कडं काहीही करून आपण या सगळ्यामध्ये सोडवायचं आणि मग ऋषिकेशला पार्वती आईचा हा जो काही आशीर्वाद आहे तो आशीर्वाद आपण मिळवून द्यायचा, असं म्हणत जानकी आणि काहीही झालं तरी पार्वती आईचा जो काही आशीर्वाद आहे तो आशीर्वाद आपण परत मिळवायचा. हे सगळं चालू असताना डोक्यामध्ये ऋषिकेश सांगतो की आपण डिस्चार्ज घेऊन जाऊया, थोडेफार पैसे उरले जानकी, त्याच्यातूनच आपण आता काहीतरी छोटा मोठा बिझनेस करूया, कारण मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये नोकरी तर आपल्याला सयाजीराव आणि ऐश्वर्या हे काही मिळवून देणार नाही आहेत. त्यांनी या सगळ्यामध्ये खूप काही आता आपल्याबद्दल गावात पसरवलंय आणि गावाला धमकी दिलेली आहे की कुणीही आपल्याला नोकरी द्यायची नाही आणि आता मला रिस्कच घ्यायची नाही आहे. माझ्या बायकोला आणि मुलीला या सगळ्या सिच्युएशनमध्ये टाकून आता मला अजिबात कोणत्याही प्रकारची नोकरी करायला जायचं नाही. हा जो काही अनुभव आलाय ना तो अनुभव या सगळ्यामध्ये आता खूप भारी पडलेला आहे. यावर जानकी म्हणते ठीक आहे, तुम्ही जे काही केलेलं आहे ते सगळं ठीक आहे, मी सुद्धा तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये मदत करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता जानकी आणि ऋषिकेशचं ठरतं, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता बिझनेस सुरू करायचा, कारण आपल्याला नोकरी करून या सगळ्यामध्ये जर का काही त्रास झाला तर पुन्हा ओवीकडे दुर्लक्ष होईल. दोघांचं ठरतं. डिस्चार्जची वेळ येते तोपर्यंत सुमित्रा हॉस्पिटलमध्ये ओवीला भेटायला आली असते. ओवीला भेटायला आल्यावरती इकडे आता सुमित्रा जानकीला सांगते, जानकी कशी आहे आपली ओवी? यावरती इकडे आता जानकी सांगायला लागते, आई ओवीची तब्येत आता थोडी सुधारते आहे, ओवी व्यवस्थित आहे, तुम्ही नका काळजी करू.
यावरती जानकी सांगायला लागते, आई, ओवीला तुम्हाला भेटल्यावरती खूप आनंद होईल. पण ऋषिकेश तिला थांबवतो आणि सुमित्राबाई तुम्ही आज जाऊ नका अशी विनंती करतो. त्यानंतर मग सुमित्रा निघून गेल्यावरती जानकी मनाशी निश्चय करते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता आई आणि मुलाचं हे नातं पूर्णपणे पूर्णपणे स्वतःहून आता एकत्रित त्या दोघांना आणणार, असं म्हणत आता इकडे जानकी स्वतःच्याच मनाशी निश्चय करते आणि तिच्या डोक्यामध्ये काहीतरी एक प्लॅन येतो. या सगळ्यामध्ये जानकी आता ठरवते की काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये जे काही आता निर्णय घेणार आहोत हा निर्णय महत्त्वाचा ठरेल आपल्याला आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी. आणि मग जानकी विचार करते, सगळ्यात सुरुवात कुठून झाली तर सुरुवात झाली मृत्यूपत्रापासून. नाना मुळातच असं मृत्यूपत्र कधीच बनवणार नाही. नानांना या सगळ्यामध्ये जर का मला भेटायचं होतं तर नानांनी माझ्या म्हणजे आम्हाला काहीही न देता मृत्यूपत्र बनवणं शक्य नाही आहे. मला सौमित्र भाऊजींशी याबद्दल बोलायला पाहिजे. मृत्यूपत्राचं कोडं उलगडलं तर कदाचित या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची कारस्थानं बाहेर आणता येतील. आणि मग जानकी मनाचा निश्चय करते, तडक सौमित्राला भेटायला येत. सौमित्राला भेटायला आल्यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू मला इतकं परकं केलंस की ओवीच्या या सगळ्यामध्ये तू मला नाही फोन केलास. यावरती जानकी सांगायला लागते, सौमित्र भाऊजी त्यावेळेला मला जे काही सुचलं ना ते सगळं मी केलं. मी खरंच आईंना फोन केला, पण काय घडलं कसं घडलं मला काही माहीत नाही आहे. या ऐश्वर्याने काय जादू केली आणि आईंना असं काय सांगितलं, पण मला त्याच्याशी देणं घेणं नाही आहे. आज आई हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या. हॉस्पिटलमध्ये आई आल्यानंतर ऋषिकेशने त्यांच्यासोबत बोलण्यासाठी नकार दिला. आई कुठच्या तरी प्रेमापोटीच आल्या होत्या ना, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आईंच्या मनामध्ये अजूनही राग द्वेष असं काही असतं तर कदाचित त्या आम्हाला भेटायला किंवा ओवीला भेटायला नसत्या आल्या. कुठेतरी त्यांच्या मनात प्रेम आपुलकी माया आहे म्हणून त्या आल्यात. तर मला आता असं वाटतंय की या सगळ्यामध्ये मायलेकांना एकत्र आणायला पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्या मृत्यूपत्राचं सत्य शोधलं पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, मलासुद्धा तेच वाटते आणि कदाचित नाना आपल्याला तेच सांगत होते का त्या दिवशी तुला आणि मला मला काही कळत नाही आहेत, या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. यावरती जानकी सांगायला लागते, हो मला सुद्धा असंच वाटतंय. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी एक काम करतो, मी शहाणे वकिलांची भेट घेतो. मी शहाणे वकिलांची भेट घेऊन त्यानंतर त्यानंतर मग तुला कळवतो की काय गोष्टी आहेत, कशा गोष्टी आहेत आणि हे सगळं कोण घडवून आणते. कारण मला संशय आहे शहाणेंना सुद्धा आता कुणीतरी या सगळ्यामध्ये आता दमदाटी करते म्हणा किंवा शहाणेंना ब्लॅकमेल करते म्हणा. त्यामुळे जर का अवंतिकाच्या वडिलांचा आपण वापर केला, म्हणजे अवंतिकाच्या वडिलांना जर का या सगळ्यामध्ये आपण आता त्यांचा हे करून नाव घेऊन शहाणेंना बोललो तर कदाचित या गोष्टी होतील. अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी ना बाबांना कॉल करते, बाबांना कॉल करून मी सांगते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता शहाणेंची भेट घ्या. यावर जानकी सांगते, हे सगळं केलं ना तर मला काय वाटतं माहिती आहे का, कदाचित ऐश्वर्याची जी काही नाटकं आहेत किंवा ऐश्वर्याने शहाणेंना काय केलंय हे सुद्धा समजेल आणि खऱ्या मृत्यूपत्राचं सत्यसुद्धा समजेल. आता असा प्लॅन ठरतो. त्यानंतर इकडे शहाणेंना आता सौमित्र भेटतो. सौमित्र शहाणेंना सांगतो, हे बघा शहाणे वकील, तुम्ही वंश परंपरागत आमच्याकडे काम करताय. आमच्या नानांच्या तुमचे वडील हे आमच्या आजोबांच्या इथे असं सगळं होतं. असं सगळं असताना तुम्ही खोटं काम का केलं? यावरती शहाणे म्हणतात, मी कसलं खोटं काम केलं? तर मग सौमित्र म्हणायला लागतो, ठीक आहे, आत्ता तुम्ही कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलात पण ज्या वेळेला दामले वकील समोर येतील ना त्यावेळेला तुम्हाला खरं बोलावंच लागेल, कारण दामले वकिलांनी या सगळ्यामध्ये किती मोठं प्रस्थ आहे हे तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे आता दामले वकील त्यांच्यासमोरच तुम्ही बोला. मग थोडेसे शहाणे वकील गडबडतात. शहाणे वकील बोलायला लागतात, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे हे मृत्यूपत्र खरं नाही आहे, पण खरं मृत्यूपत्र कुठे आहे हे कळाल्याशिवाय मी सुद्धा काही करू शकत नाही. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने मृत्यूपत्र बदललंय, पण मी तुमची मदत नाही करू शकत, कारण हे मृत्यूपत्र नानासाहेबांच्या कपाटातून स्वतः जानकीने मला आणून दिलं होतं. त्यामुळे घरातनंच मृत्यूपत्र आलंय ना, मला माहिती आहे खरं मृत्यूपत्रामध्ये काय आहे. खऱ्या मृत्यूपत्रामध्ये कंपनी ऋषिकेश तर घर जानकीच्या नावावरती आहे, पण जोपर्यंत तुमच्या हातात खरे पेपर येत नाहीत तुम्ही काहीच करू शकत नाही आणि मी पण काही करू शकत नाही. आणि तुम्ही या सगळ्यात मला अडकवू पण नका, मी तुमच्या पाया पडतो, कारण मी माझ्या बायका पोरांसाठी हे सगळं केलेलं आहे. असं आता शहाणे आपली बाजू पूर्णपणे मांडतात. मग इकडे सौमित्र फोन करून जानकीला सगळी गोष्ट सांगतो. तो जानकीला सांगतो की जानकी वहिनी, हे खरं तर मृत्यूपत्र असं असं आहे, तुझ्या नावावरती घर आहे आणि ऋषिकेशच्या दादाच्या नावावरती कंपनी आहे असं शहाणेंनी सांगितलंय, पण आपल्याकडे पुरावा काही नाही आहे, कारण घरातनंच ते मृत्यूपत्राची एक कॉपी ऐश्वर्याने नेऊन दिली होती ना, त्यामुळे मला आता असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण ना ते खरं मृत्यूपत्र कुठे आहे ते शोधायला पाहिजे. तू ऋषिकेश दादासोबत बोलून घे ना, त्याला कदाचित या गोष्टीमधलं काही माहिती असेल. जानकी म्हणते, मी त्यांच्याशी बोलीन, पण मला नाही वाटत की ते या सगळ्यामध्ये माझ्याशी काही बोलण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत.
यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र तिला सांगतो, तू एक काम करू शकतेस का? आपल्याला या सगळ्यामध्ये एकच होप्स आहे, ते म्हणजे आपले हिम्मत काका. नानासाहेबांची अर्धी सगळी सत्य किंवा सगळी गुपितं हिम्मत काकांनाच माहिती होती ना? जानकी म्हणते हो. या सगळ्यात मला सुद्धा आता एक आशा निर्माण झाले, ते म्हणजे हिम्मत काका. मी उद्याच्या उद्या हिम्मत काकांची भेट घेते. खरं तर इतक्या दिवसात आपण हिम्मत काकांना भेटून या सगळ्याबद्दल विचारायला हवं होतं, पण ठीक आहे, उशिरा का होईना आपल्याला सत्य समजले. मी हिम्मत काकांना जाऊन भेटते असं म्हणत फायनली जानकीचा निर्णय होतो. हिम्मत काकांना फोन करून दुसऱ्या दिवशी ती भेटायला येते. हिम्मत काका जानकीला भेटायला येतात. मग जानकीला ते म्हणतात, अगं मी 2 दिवसापूर्वीच बाहेर गेलो होतो आश्रमाच्या कामासाठी, तो आलोय आणि त्यावेळेला मला समजलं की इतक्या मोठ्या घडामोडी घडल्या, पण तुम्ही घर कसं काय सोडलं? यावरती जानकी सांगते, काका त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. म्हणजे आमच्या विरोधात असं मृत्यूपत्र ऐश्वर्याने बनवून घेतलं. शहाणे वकील सुद्धा सांगतायत की हे मृत्यूपत्र चुकीचं आहे, पण आमच्याकडे पुरावा काही नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल जर काही माहिती असेल तर तुम्ही सांगाल का? काका म्हणतात, का नाही, मला सगळी माहिती आहे याबद्दल. अगं तुला माहिती आहे का, हे मृत्यूपत्र माझं तोंडपाठ आहे. तुझ्या नावावरती घर, ऋषिकेशच्या नावावरती कंपनी, सगळी जमीन सारंगच्या नावावरती, फार्म हाऊस इकडे दिले सौमित्र आणि आता शर्वरीच्या नावावरती. यावरती जानकी सांगते, पण काका आपल्याकडे पुरावाच नाही आहे या सगळ्याचा. यावरती काका सांगतात, तू काळजी करू नकोस, हा पुरावा नक्की तुला मिळेल, पण तुला त्यासाठी त्या घरात जावं लागेल. जानकी म्हणते, मी गेले होते पण नानासाहेब काही बोलायच्या याच्यातच नाही आहेत. यावरती इकडे आता काका सांगायला लागतात, नानासाहेब काही बोलत नसले तरीसुद्धा मी तुला 4 गोष्टी सांगणार आहे, त्या गोष्टी ऐक, त्यासाठी तुला त्या घरात जावं लागेल. जानकी म्हणते, तुम्ही सांगा तर मला, मी त्या घरात जायला तयार आहे. मग आता काका सांगायला लागतात, त्या घरात जायचं आहे आणि त्या घराच्या देवखोलीमध्ये ते मृत्यूपत्र ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावर जानकी म्हणते, काका पण तो देव्हारा आहे ना, तो माझ्याकडे नानांनी पाठवून दिलाय. यावरती काका सांगायला लागतात, कदाचित मग याच कारणासाठी तो देव्हारा पाठवून दिला असेल. त्या देव्हाऱ्यात काहीतरी गुपित दडलंय. तू तो देव्हारा नीट एकदा चेक कर, एकदा देव्हारा चेक कर, मग त्यामध्ये तुला काय मिळतंय हे सगळं तुला समजेल. तू घरी जाऊन पुन्हा एकदा ते बघ. असं म्हटल्यावरती जानकीच्या हातामध्ये खूप मोठी हिंट येते. जानकी ओवीला घेऊन घरी येते. घरी आल्यावरती हिम्मत काकांनी जो काही मेसेज होता तो मेसेज ती ऋषिकेशपर्यंत पोचवते. ऋषिकेश म्हणतो, मला खात्री होती की काहीतरी गडबड आहे जानकी, आता या सगळ्यामध्ये मी त्या ऐश्वर्याला सोडणार नाही. काहीही झालं तरी त्या ऐश्वर्याने खोटे मृत्यूपत्र बनवून आपल्याला जो काही धोका दिलाय तो आपण पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये धुवून काढायचा, असं म्हणत मग ऋषिकेशचं ठरतं. मग ऋषिकेश आणि जानकी दोघंजणं देव्हाऱ्यापाशी येत. जानकी देव्हाऱ्यापाशी दिवा लावते. दिवा लावल्यावर ती नमस्कार करते. आम्हाला कोणत्याही प्रॉपर्टीची हाव नाही आहे, कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी आम्हाला नाही मिळाली तरी चालेल, पण त्या ऐश्वर्याच्या घशामध्ये या रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचा एक तुकडासुद्धा मी जाऊ देणार नाही आहे. त्यासाठी जे काही खरं आहे ते सगळं मला समजलं पाहिजे, असं म्हणत जानकी देवासमोर दिवा लावते आणि फक्त आणि फक्त ऐश्वर्याच्या घशात कोणतीही प्रॉपर्टी जाऊ नये यासाठी प्रार्थना करते. त्याच वेळेला तिच्यासमोर बाजूला असलेला ड्रॉवर दिसतो आणि जानकीच्या पटकन लक्षात येतं की कदाचित हेच लॉक आहे, हेच लॉक आहे आणि याच लॉकमध्ये काहीतरी सत्य दडलंय. लगेच जानकी त्या लॉकच्या दिशेने येते. लॉकच्या दिशेने आल्यावरती ती ते लॉक उघडते आणि आता उघडल्यावरती ऋषिकेश तिकडे येतो. ॲक्च्युली जो नंबर कड्यावरती असतो तो ऋषिकेशचा तोंडपाठ असतो. ऋषिकेश लॉक उघडतो, जानकी तिकडे येते, पेपर हाती येतात, झालं. आता जानकी ऋषिकेशने खूप मोठा खूप मोठा निर्णय घेत दुसऱ्या दिवशी सौमित्राला घरी बोलवतात. जानकी सौमित्राला कॉल करते आणि भाऊजी, सगळा प्रकार समोर आलाय, मला पेपर सापडलेत, आता काय करायचं ते तुम्ही सांगा, असं म्हटल्यावर ते सौमित्र म्हणतो, वहिनी पेपर कुठे होते? त्यावरती जानकी सांगते, हे सगळे पेपर आता होते ते म्हणजे देव्हाऱ्याच्या ह्याच्यात, जे साहित्य हिम्मत काकांनी सांगितलं ना त्याप्रमाणे पेपर सगळे सापडले. आता या सगळ्यामध्ये आपल्याला फक्त शहाणे वकिलांना घेऊन तिकडे एंटर करायचं आहे, असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, वहिनी काळजी करू नकोस, मी इकडची सगळी बरोबर आता खेळी सांभाळतो, तू फक्त यायची कृपा कर, तू ये, एकटीच ये, दादाला घेऊन येऊ नकोस, कारण सध्या तरी दादाला इकडे आणणं हे चुकीचं होईल, काहीतरी बोलणं होईल, काहीतरी तोंडातून शब्द जाईल आणि मग त्याला ते त्रासदायक होईल, म्हणून मला वाटते तू एकटीच ये. जानकी सांगते, ठीक आहे, मी पेपर घेऊन येते. तोपर्यंत सौमित्र म्हणतो, मी शहाणे वकिलांना घेऊन येतो. आता जानकी आपल्या आशीर्वाद बंगल्यात पोचते. बंगल्यात पोचतात, ऐश्वर्या ऐश्वर्या असं जोरात आवाज देते, लवकर बाहेर ये. ऐश्वर्या म्हणते, तुझी हिंमत कशी झाली या घरात येण्याची? जानकी म्हणते, तू माझ्या हिमतीचं काहीही बोलू नकोस. तुझी ह्या घरातनं हकलपट्टी करायला मी आले. यावरती सुमित्रा येते, काय चाललंय हे सगळं? जानकी तू आणि इथे? जानकी सांगते, हो आई, मी आणि इथे, मी माझ्या घरात आलेली आहे. सुमित्रा म्हणते, या घरातून तर तुला मी हकललंय ना? जानकी सांगते, तुम्ही हकललं असलं तरी हे घर माझ्या नावावरती आहे. शहाणे वकिलांना तोपर्यंत आता इकडे सौमित्र घेऊन येतो. शहाणे सांगायला लागतात, हो मला नाही माहिती काय आहे ते, पण हे बघा, हे मृत्यूपत्र घेऊन या आलेले आहेत. हे मृत्यूपत्र नाही तर हे फक्त मृत्यूपत्र नसून हे प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा आहेत. या प्रॉपर्टीच्या पेपरमध्ये असं लिहिलंय की घर जानकीच्या नावावरती आणि आता कंपनी ऋषिकेशच्या नावावरती. आणि ते प्रॉपर्टीचे पेपर जे मला दाखवले होते ते पूर्णपणे फ्रॉड होते. याच्यात मला काही माहीत नाही आहे, पण कोर्टामध्ये तो ह्यांनी केस टाकली तर हे पेपर खरे निघतील. झालं. सुमित्रा हादरते, काय गं ऐश्वर्या, काय आहे हे सगळं? ऐश्वर्या गडबडते. जानकी सांगते, मी सांगते काय आहे ते. नानांचं खरं मृत्यूपत्र आमच्या इथल्या देव्हाऱ्यात होतं, मला हिम्मत काकांनी सांगितलं आणि हेच मृत्यूपत्र खरं आहे. मी कोर्टामध्ये केस टाकेन त्याच वेळेला कोर्टात हे सिद्ध होणारच आहे. जानकी आलेली आहे, तिने जिंकलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. ऐश्वर्याची कशी हकलपट्टी होणार पाहणं रंजक ठरेल.